अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव आणि वैदिक मंत्रोच्चाराच्या साक्षीने उभारली जात आहे 55 फुटाची भव्य दिव्य आणि मनमोहक श्री हनुमान मूर्ती. शुक्रवार 10 ऑक्टोबर पासून ते मंगळवार 14 ऑक्टोबर पर्यंत भव्य प्राणप्रतिष्ठा महोत्सव. देवतांच्या मूर्त्यांसह नगर प्रदक्षिणा, ढोल ताशांचा गजर, रथ, उंट, घोडे, प्रवचन, शिवकीर्तन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि मुख्य आकर्षण सोमवारी 13 ऑक्टोबर रोजी 10 वाजता सद्धर्म सिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठा, आकाशातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत धर्मसभा, आशीर्वचन आणि कीर्तनाचा दिव्य सोहळा. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. तर भक्तांनो, या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. चला, सारे कुटुंबियांसह सलगरे येथे अवश्य या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
डफळापुर- जत मार्गावर अपघात, मिरजमधील दोघे तरुण गंभीर. अंकली येथून बेकरी उत्पादने घेऊन जतकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनास नंबर MH 10 EK 6826 मोटरसायकलने नंबर MH 09 FC 5993 मागून धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात मोटरसायकल चालक राजेंद्र कुंडलकर व मोटरसायकलवर मागे बसलेला भीमा लोखंडे, दोघे राहणार सुभाषनगर, मिरज हे गंभीर जखमी झाले. याबाबत अधिक माहिती अशी की चारचाकी चालक अरुण गहिनीनाथ नायकनवरे, वयवर्ष 23, राहणार अंकले, तालुका जत हे अंकली येथून बेकरी उत्पादने घेऊन कवठे महांकाळ डफळापूर मार्गे जतकडे येत असताना मार्गावर खड्ड्यात साचलेले पाणी पाहून त्यांनी चारचाकी वाहनाचा वेग कमी केला. त्याचवेळी मागून भरधाव येत असलेल्या मोटरसायकलने चारचाकी वाहनाला मागून धडक दिली. या दुर्घटनेत मोटरसायकलस्वार राजेंद्र कोडलकर व मोटरसायकलवर मागे बसलेला भीमा लोखंडे हे दोघेजण खाली पडून गंभीर जखमी झाले. या अपघात प्रकरणी अरुण नाईकनवरे यांनी जत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून अधिक तपास जत पोलीस करत आहेत.